काळाच्या ओघात बऱ्याच जीर्ण वास्तूंचं नूतनीकरण करणं हे क्रमप्राप्तच. नूतनीकरणात आधुनिकतेसोबतच पारंपरिक स्पर्श त्या वास्तूला मिळाला तर त्याचं सौंदर्य आणखी खुलून दिसतं. नुकतंच पुण्यातल्या मुठा नदीकाठी वसलेल्या पुरातन श्री वृद्धेश्वर व सिद्धेश्वर महादेवांच्या जोडगोळी मंदिराचं नूतनीकरण करण्यात आलंय. सोबतच मंदिराच्या बाजूने जेव्हा पुणे मेट्रो जाते ते दृश्य मुळी कॅमेऱ्यात साठवण्याचा मोह कुणालाच आवरत नसावा. नमस्कार, मी Dinesh Navle. या व्हिडिओमध्ये ती मंदिरं पाहणार आहोत, तिथल्या महादेवांचं दर्शन घेणार आहोत. त्यासोबतच छत्रपती शिवाजी महाराजांनी कोणत्या मोहिमेवेळी या मंदिरात मुक्काम केलेला ती माहिती सुद्धा जाणून घेणार आहोत.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करतो पुण्यातल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण पुण्यातल्या सदाशिव पेठेतलं लक्ष्मी नृसिंहाचं मंदिर पाहिलेलं. पुरातन पेशवेकालीन ते मंदिर आहे आणि त्याचा इतिहास आपण जाणून घेतलेला. आता मी उभा आहे पुण्यातल्या ओंकारेश्वर मंदिराच्या मागे. या ओंकारेश्वर मंदिरावरती मी याच्या अगोदरच एक व्हिडिओ बनवला आहे. तो व्हिडिओ तुम्हाला पाहायचा असेल तर त्याची लिंकवर आय बटनवर मिळेल आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. तर आपण पाहू शकतो हे ओंकारेश्वराचं मंदिर आणि इकडून पुढे आल्यानंतर आपल्याला हा ओंकारेश्वराचा पूल दिसतोय आणि ही प-, पुणे मेट्रो चालली आहे आणि मुळा मुठा नदीचा काठ आहे. बाजूलाच त्याच्या या बाजूला, अ, दोन श-, शिवमंदिरांच्या जोडगोळी आहेत, वृद्धेश्वर आणि सिद्धेश्वर महादेव मंदिर. तर या व्हिडिओमध्ये आपण, अ, त्या दोन मंदिरांचं दर्शन घेणार आहोत आणि त्याचं ऐतिहासिक महत्त्व जाणून घेणार आहोत.
नदीच्या काठाने चालत निघालो.
तर हे पूल पार करून आल्यानंतर आपल्याला इकडे एक वडाचं झाड दिसतंय. या वडाच्या झाडाच्या बाजूलाच, अ, काही गंगाधर रघुनाथ केळकर यांची समाधी आहे. आपण इकडे पाहू शकतो. छोटीशी पण सुरेख अशी समाधी आहे त्यांची. समाधीभोवतीच्या जागी आपल्याला चारही बाजूंना पाणी दिसतंय आणि समाधीच्या बाजूला चार खांब दिसत आहेत आणि चार खांबांच्या मध्ये, अ, ही समाधी आहे. वर शिवलिंगाची स्थापना केली आहे. तर त्यांच्या समाधीचं दर्शन घेऊन आता आपण पुढे जाऊया. या बाजूला आल्यानंतर अण्णासाहेब पटवर्धनांची समाधी आपल्याला दिसते. तर आपण इकडे आलेलो आहोत आता नदीच्या काठी.
नदीचा घाट आहे हा आणि या घाटाच्या बरोबर समोर आपण पाहू शकतो ती दोन मंदिरं, मंदिरांची जोडगोळी मेट्रोच्या पुलाच्या बाजूलाच आहे. हा नदीवरचा पूल आहे. हा पूल पार करून गेल्यानंतर आपण मंदिराजवळ पोहोचतो. इकडून आपण पाहू शकतो पुणे मेट्रो चालली आहे. खूप शांत वातावरण इथलं आहे.
नदीवरचा पूल पार करून विसर्जन घाटापाशी आलो. घाटावरूनच मंदिराचा कळस पाहिला. तिथून आता मुख्य मंदिराकडे निघालो.
तर हा पूल पार करून आपण नदीच्या पलीकडे आलेलो आहोत आणि पुढे आल्यानंतर या दगडी पायऱ्या लागतात. या दगडी पायऱ्या चढून गेल्यानंतरच आपल्याला मंदिर लागतं.
काही पायऱ्या चढून आल्यावर डाव्या हाताला मुख्य मंदिराचं प्रवेशद्वार दिसलं. सोबतच त्यावर लाकडी नगारखाना व मंदिराचा फलक लावलाय. त्या बाजूलाच मंदिराचा लाकडी सभामंडपही दिसतोय. मंदिराचं लाकडी द्वार सध्या बंद आहे, त्यामुळे पुढून मंदिरात जाण्याची वाट आहे. लोखंडी गेटमधून बाहेर आल्यावर मंदिराचा फलक दिसला. त्या बाजूलाच एक छोटासा गेट आहे. गेटच्या बाजूलाच मंदिराचा नामफलक लावलाय. त्या प्रवेशद्वारामधून आत परिसरात आलो. परिसराला सर्वत्र कुंपण घातलंय. प्रवेश केल्यावर लांबूनच दोन्ही मंदिरं दिसली. पुढे आल्यावर जोडगोळी मंदिरातलं पहिलं मंदिर लागलं. सुरुवातीलाच तुळशी वृंदावन आहे. त्या बाजूलाच एका विशिष्ट उंचीवर छोटीशी देवळी आहे, ज्यात नंदी महाराज विराजमान आहेत. त्यांच्यासमोरच सिद्धेश्वर मंदिर आहे, जे की सध्या बंद आहे. सिद्धेश्वर मंदिर एका गुजराती मारवाडी भक्ताने सतराशे साठ मध्ये आठशे नव्वद चौरस मीटर परिसरात बांधले होते. प्रवेशद्वारावर महादेवांचा गंध, त्रिशूळ व गणेशपट्टी कोरली आहे. चार पायऱ्या चढून मुख्य मंदिराबाहेर येऊन उभा राहिलो. मंदिर बंद असल्याने बाहेरूनच महादेवांचं दर्शन घेतलं.
मुख्य मंदिरात सुरुवातीला सभामंडप दिसला. गाभाऱ्याबाहेर आपल्या डाव्या हाताला गणपती बाप्पा तर उजव्या हाताला आदिशक्तीची मूर्ती आहे. मुख्य गाभाऱ्यात काही पायऱ्या उतरून गेल्यावर मधोमध शिवपिंड आहे. मागच्या भिंतीवर भगवान शंकरांचा फोटो आहे. पिंडीवर महादेवांचा मुखवटा बसवलाय. मंदिरासमोरच दीपमाळ आहे. त्या बाजूलाच वृद्धेश्वर महादेवांच्या मंदिराचा कळस दिसला. बाजूलाच मेट्रोचा मार्ग असल्याने अगदी मंदिराच्या जवळूनच मेट्रो जाते. मंदिरासमोरच मंदिराचं प्रवेशद्वार व नगारखाना दिसला, जे आपण बाहेरूनच पाहिलेलं. त्याला लागूनच वृद्धेश्वर मंदिराचा प्रशस्त सभामंडप आहे. थोडं मागून मात्र दोनही मंदिरं एकत्रपणे नजरेत सामावतायत. छतावर चारही बाजूंना छोट्या छोट्या नक्षीदार कमानी साकारल्यात. मंदिरावर भगवा ध्वज फडकतोय. पुणे मनपाने या मंदिराला वारसा स्थळ द्वितीयचा दर्जा दिलाय. लाकडी महिरपी खांबांवर सभामंडप तोललाय. बाहेरून मंदिर पाहून आता त्या मंदिरात दर्शन करायला निघालो. तिथून आता सभामंडपाकडे आलो. आत्ताचं शिवाजीनगर हे खूपच गजबजलेलं असलं तरी आधीच्या भांबुर्डा या परिसरात आधी गुरांची खरेदी विक्री चालायची. छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा लाल महालात दबा धरून बसलेल्या शाहिस्तेखानावर आक्रमण करण्यासाठी पुण्यात आलेले तेव्हा ते आपल्या मावळ्यांसोबत या मंदिरात मुक्कामाला होते. इथल्या महादेवांचा आशीर्वाद घेऊन त्यांनी ती मोहीम फत्तेही केली. महादेवांच्या आशीर्वादाने सुमारे अडीच वर्ष लाल महालात तळ ठोकून बसलेल्या शाहिस्तेखानाला तुटलेली बोटं घेऊन पुण्याचा निरोप घ्यावा लागला. त्यासोबतच अहिल्याबाई होळकर, सरदार घोरपडेंचं देखील इथे वास्तव्य राहिलंय. खाली दोन खांबांच्या मधोमध लाकडी दळ्या त्याची शोभा आणखी वाढवतायत. छतावर सगळीकडे आकर्षक झुंबर बसवलेत. सभामंडपाच्या जमिनीवर लाल कपड्याचं आवरण अंथरलंय. सभामंडपातल्या खांबांसाठी सागवानी लाकडांचा वापर केलाय. सभामंडपात मधोमध मुख्य गाभाऱ्यासमोर एका दगडावर नंदी महाराज विराजमान आहेत. इथून एकाच रेषेत दोनही नंदींचं दर्शन होतंय. वृद्धेश्वर मंदिर हे पेशवे सैन्याचे सरदार घोरपडे यांनी सोळाशे पंचेचाळीस ते सोळाशे शहाण्णव या काळात बांधल्याचे सांगितले जाते.
गाभाऱ्याबाहेरच्या मोकळ्या परिसरात काही खांब आहेत. गाभाऱ्याबाहेरच कासव आहे. गाभाऱ्यावर मधोमध गणेशपट्टी तर दोन बाजूंना रिद्धी सिद्धी आहेत. त्यांच्यासोबतच चंद्रसूर्याच्या प्रतिमा देखील कोरल्यात. त्यावर सुद्धा विविध फुलं, देवी लक्ष्मी, ऐरावत, सिंह व अशा बऱ्याच आकृत्या कोरल्यात. गाभाऱ्याच्या उंबरठ्यावर कीर्तिमुख साकारलंय. मुख्य गाभाऱ्याचं द्वार लाकडाचं आहे. गाभाऱ्याबाहेर आपल्या डाव्या हाताला गणपती बाप्पा तर उजव्या हाताला आदिशक्तीची मूर्ती आहे. महिषासुरमर्दिनी रेड्यावर बसल्याचं दाखवलंय. सभा मंडपातून मग मुख्य मंदिरात दर्शन करण्यासाठी निघालो. हे मंदिर उघडं असल्याने मुख्य प्रवेशद्वारामधून चार पायऱ्या उतरून गाभाऱ्यात आलो. गाभाऱ्यात काही इंच खाली मधोमध भगवान शंकरांची पिंड आहे. पिंडीभोवती पितळी आवरण बसवलंय. पिंडीला रंगीबेरंगी फुलांनी सजवलंय. त्यासोबतच त्रिशूळ, डमरू व रुद्राक्षांच्या माळा देखील आहेत. मागच्या भिंतीवर सिद्धेश्वर मंदिरासारखाच महादेवांचा फोटो लावलाय. पिंडीवरच्या कळसातून पिंडीवर जलाभिषेक सुरू आहे. मी गाभाऱ्यातल्या महादेवांचं दर्शन घेतलं. दर्शन करून गाभाऱ्यातच एका बाजूला ध्यान करू लागलो. या मंदिरात दर्शन करून डाव्या हाताला निघालो. जिथल्या परिसरात श्री दत्तगुरु व हनुमानांचं छोटंसं मंदिर आहे. इथला प्रशस्त परिसर पत्र्याच्या शेडने झाकलाय. सर्वप्रथम छोट्याशा संगमरवरी देवळीत दत्तगुरूंची मूर्ती आहे. षडभुजा त्रिमुखी गाईला टेकून असलेल्या गोड मूर्तीचं दर्शन घेतलं. त्या बाजूलाच महारुद्र हनुमानांची गदाधारी मूर्ती आहे. त्यासमोरच यज्ञकुंड आहे.
परिसरात मागे आलो, जिथलं गेट बंद आहे. त्या पलीकडे छोटासा घाट दिसला. हा घाट अहिल्याबाई होळकरांनी बांधलेला. पूर्वी या घाटाचा उपयोग कुस्त्या व शारीरिक तंदुरुस्तीसाठी केला जायचा. या घाटाच्या पायऱ्यावरून पाण्याने भरलेला तांब्या आणून शिवलिंगाला अभिषेक केला जायचा. इथून नदी, परिसर व गणपती विसर्जन हौद दिसतोय. घाटाच्या बाजूला श्री स्वामी समर्थांचा मठ आहे. तिथे जाण्याचे सर्व रस्ते बंद असल्याने इथूनच संपूर्ण परिसर पाहिला. या मंदिराच्या आवारात एक मोठा वाडा, एक धर्मशाळा व नदीकाठी मजबूत भिंत होती. परंतु बारा जुलै एकोणीसशे एकसष्टच्या पानशेतच्या पुरात मंदिराची खूपच दुरावस्था झालेली. सुदैवाने इतक्या विनाशकारी पुरानंतर ही दोनही मंदिरं व घाट वाचली. तदनंतर दोन वर्षांपूर्वी म्हणजेच दोन हजार तेवीस साली ही मंदिरं नव्याने साकारण्यात आली. धारीवाल उद्योग समूहाच्या सहाय्याने व लोकवर्गणीतून या मंदिरांचा जीर्णोद्धार करण्यात आला. मागून डावीकडच्या वृद्धेश्वर तर उजवीकडच्या सिद्धेश्वर मंदिरांचे कळस व पुरातन दगडी बांधकाम दिसतंय. मंदिराची सुरुवातीची बाजू नवीन जरी वाटत असली तरी मागची गाभाऱ्याची बाजू पुरातन बांधकाम पद्धतीची दिसते. ब्रिटिशांनी तयार केलेल्या पुण्याच्या नकाशात अठराशे बहात्तर पर्यंत संकुलाच्या भोवती मोठी रिकामी जागा दाखवली गेली आहे. आता दोन्ही मंदिरांचं, त्यांच्या कळसाचं व परिसराचं नूतनीकरण झाल्याने त्यांना एक वेगळीच झळाळी मिळाली आहे.
मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण शिवाजीनगर गावठाण परिसरातल्या या वृद्धेश्वर सिद्धेश्वर महादेवांच्या जोडगोळीचं दर्शन घेतलं. त्याबद्दलची ऐतिहासिक माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतली. हा व्हिडिओ मी आता इथेच थांबवतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते खाली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू पुन्हा एकदा अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.
पुढच्या व्हिडिओमध्ये पुण्यापासून साधारण पंधरा किलोमीटर अंतरावर असलेल्या धायरी गावातलं मल्हारगड पाहणार आहोत. तसंच त्यावरच्या पुरातन खंडोबा मंदिराचं दर्शन घेणार आहोत. तिकडून सिंहगड किल्ला व संपूर्ण पुण्याचा परिसर दिसतो, ते देखील पाहणार आहोत.